त्याच्या मागे लावून राहिले ते पन्नास खोके घ्या म्हणे बाकीच्या खोके घेऊन गेले मी गजान देशमुख वानखेडता बोलतो मर्यालय तयार नरेंद्र भाऊ खेळकरला विजय करू माझ्या आर्थिक परिस्थिती नाचू का माझ्यासाठी भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं आमच्या इथं सातेता वाक्यकर बसेल आहेत त्यानं मला दोन शब्द बोलायला लावले शेतातून येऊन राहिलत मी आल ताई काय बोलत हा जयंद्र ना सूर्य दमी पत्रिकार वोटिंग घ्या तुम्ही लीडरला लोक ऐकून नाही राहिल तर मला पेटीचा अर्ज गाळ केला माझा दोन चक्कर शेती आहे भो या भाज्या बोलाय ना आता त्या स्वाती काही वाक्य करली विचारून घ्या खोटं हो चिंत माहिती शाळेत आहे जय महाराष्ट्र जय हिंद